नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो बिचारी सायली ही हॉस्पिटलला ॲडमिट असते, कारण ह्या नीच तन्वीने या सायलीला जिन्यामध्ये ढकलून दिलेले असते, त्यामुळे सायलीच्या मेंदूला मार लागलेला असतो. कारण ज्यावेळेस इकडे ही सायली हॉस्पिटलला ॲडमिट असते तेव्हा अश्विन ह्या डॉक्टरांच्या मदतीने सायलीवर ट्रीटमेंट करत असतो. परंतु मित्रांनो अजून बिचारी सायली आपली शुद्धीवर आलेली नसते, कारण ज्यावेळेस इकडे अश्विन हा सायलीला चेक करून बाहेर येतो त्यावेळेस अर्जुन आता या अश्विनची अगदी आतुरतेने वाट बघत असतो. आता अर्जुन लगेच या अश्विनला विचारतो की जी सायली शुद्धीवर आली का? त्यावेळेस आता अश्विन एकही शब्द बोलत नसतो. त्यावेळेस प्रताप, कल्पना अश्विनला विचारतात की अरे अश्विन, तू का बोलत नाहीस, एखादा शब्द तरी तू प्लीज बोल ना, असे प्रताप कल्पना या अश्विनला विचारतात. आता हा अर्जुन पुन्हा अश्विनला बोलतो की अरे सांग ना, काहीतरी बोल ना. त्यावर आता अश्विन बोलतो की नाही, अजून सायली वहिनी शुद्धीवर आलेल्या नाही ते. आता अश्विनच्या तोंडातून हे सत्य ऐकताच या अर्जुनच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात आणि अर्जुन खूप रडू लागतो आणि बोलतो की अरे अश्विन प्लीज सांग ना, माझी सायली मग कधी शुद्धीवर येईल? त्यावेळेस अश्विन बोलतो की सायली वहिनीच्या शरीराला कुठेही मार लागलेला नाही, तर सायली वहिनींच्या डोक्याला म्हणजे मेंदूला मार लागलेला आहे, त्यामुळे सायली वहिनी नक्की शुद्धीवर येतील. अर्जुन तू थोडासा धीर धर, असे पण अश्विन या अर्जुनला बोलतो. आता मित्रांनो इकडे ही तन्वी तर खूप खुश होते, कारण तन्वीला वाटतं की सायली जर शुद्धीवर आली आणि सायलीने जर शुद्धीवर आल्यावर सांगितलं की मला प्रियानेच ढकलून दिलं तर आपली काही गई होणार नाही, असेही तन्वी आपल्या मनाशी बोलते. आता ह्या तन्वीचा प्रतिमाला मारण्याचा जो काही प्लान असतो तो सुद्धा आता सक्सेस होणार की नाही याची भीती या तन्वीला असते, कारण सुभेदारांच्या घरामध्ये जी दहीहंडी होणार असते ती आता सायली हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे ती कॅन्सल झालेली असते. आता ही प्रिया खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. असं बघायला मिळतं की आपल्याला इकडे आता ही बिचारी सायली तर शुद्धीवर येणारच असते, कारण ज्यावेळेस इकडे प्रतिमा ही घरामध्ये आलेली असते तेव्हा प्रतिमा घरामध्ये येताच रविराज प्रतिमाला आलेलं बघताच या पूर्णाईला सांगतात की प्रतिमा आली आहे. त्यावर आता पूर्णाई लगेच उठून उभी राहते आणि या प्रतिमाकडे बघत राहते. आता प्रतिमा ही पूर्णाईला विचारते की सायली कुठे आहे? त्यावर प्रतिमाला ही पूर्णाजी सांगते की सायली अजून बरी नाही आहे, ती हॉस्पिटलला आहे. त्यानंतर आता प्रतिमा ही आपल्या रूममध्ये जाते. इकडे ही विमल आता प्रतिमाला जेवण घेऊन जाणार असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की रविराज या पूर्णाईला सांगतात की बरं झालं प्रतिमाने काही ऐकलं नाही. परंतु मित्रांनो आता सायली जेव्हा शुद्धीवर येणार असते तेव्हा आता ह्या प्रियाची चांगलीच वाट लागणार असते. आता मित्रांनो बिचारी आपली सायली जीवन मरणाच्या दारामध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते.
इकडे अर्जुन तर सायलीला सारखा सारखा डोकावून बघत असतो, माझी सायली कधी शुद्धीवर येणार. आता तर ज्यावेळेस सायली ही आतमध्ये असते त्यावेळेस हा अर्जुन सायलीजवळ जातो आणि सायलीला बोलतो की प्लीज सायली, तुम्ही मला इतक्या काही इम्पॉर्टंट आहे ना, तुमच्यासमोर मला पूर्ण जग शून्य आहे, तुम्हीच माझ्या सायली आहात, उठा ना सायली, प्लीज बोला ना. ते अर्जुन रडतच या सायलीसमोर बोलत असतो. परंतु मित्रांनो, सायली ही काही डोळे उघडायला तयार नसते, शुद्धीवर यायला तयार नसते. मित्रांनो, ज्यावेळेस या प्रतिमाला समजतं की सायली ही आजारी आहे त्यावेळेस ही प्रतिमा आता इकडे रूममध्ये जाऊन देवासमोर हात जोडून बसलेली असते आणि देवाला सायली कधी बरी होईल असे नमस्कार करून प्रार्थना करत असते. त्यावेळेस मित्रांनो, आता हे एक देवीचा चमत्कार होऊन सायली शुद्धीवर आलेली असते. ज्या क्षणी ही सायली आपले डोळे उघडते त्याच क्षणी इकडे अर्जुनला खूप आनंद होतो. अर्जुनच्या डोळ्यामधून आनंदाश्रू वाहू लागतात. प्रताप, कल्पना सर्वजण धावत पळत या सायलीजवळ येतात. ज्यावेळेस ही सायली शुद्धीवर येते त्यावेळेस अर्जुन धावत पळत या सायलीजवळ जातो आणि सायलीला बोलतो की मी सायली आल्यात का तुम्ही शुद्धीवर, आणि खरोखर तुम्ही शुद्धीवर आल्या त्यामुळे मला इतका काही आनंद झाला मी तो सांगू शकत नाही, असे पण आता हा अर्जुन या सायलीला बोलतो. आता मित्रांनो, अर्जुनच्या डोळ्यामध्ये जे प्रेम दिसत असतं ते सायलीला सुद्धा पूर्ण जाणवत असतं. आता तर प्रिया सायली शुद्धीवर आली हे कळताच खूप टेन्शनमध्ये येते. कारण मित्रांनो, आता तन्वी जरी किती खोटं लपवण्याचा प्रयत्न जरी करत असली तरी आता या तन्वीची ही सायली आता चांगलीच वाट लावणार असते. कारण आता ज्यावेळेस ही सायली शुद्धीवर आलेली असते त्यावेळेस आता सायली ही मला तन्वीनेच जिन्यामधून ढकलून दिल्याचं सत्य ह्या अर्जुनला सांगणार असते. तर मित्रांनो, आता सायली तर शुद्धीवर आलेली आहे, परंतु आता ही तन्वी नागराज आणि पत यांना जो प्रतिमाला मारण्याचा डाव पण रचलेला आहे तो सुद्धा सर्व आता उघडकीस येणार आहे. कारण मित्रांनो, इकडे ज्यावेळेस ही तन्वी हॉस्पिटलला असते त्यावेळेस नागराजबरोबर जेव्हा ही तन्वी बोलत असते त्यावेळेस या कल्पनाने सर्व काही बोलणं कल्पनाने ऐकलेलं असतं. परंतु सायली शुद्धीवर न आल्यामुळे इकडे कल्पना ही प्रियाला काहीच बोलणार नसते. परंतु आता सायली ही शुद्धीवर आल्यामुळे कल्पना ही या तन्वीचा आता सर्व काही पर्दाफाश करणार असते. तर मित्रांनो, आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.